नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कसे. सध्या मी नागपूरच्या वेरायटी चौकामध्ये आहो आणि वेरायटी चौकामध्ये जे आहे सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण बघू शकता, हा संपूर्ण मोठ्या प्रमाणात मोर्चा नागपूरच्या वेरायटी चौकामध्ये आहे आणि वेरायटी चौकामध्ये जे आहे चारही बाजूचे जे रस्ते आहे ते ब्लॉक करण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात आपण हा रस्ता बघू शकता, हा अमरावतीकडे जाणारा मार्ग आहे आणि हा सुद्धा या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे पोलिसाच्या वतीने. आणि या बाजूचा जो रस्ता आहे, हा रस्ता जो आहे कामठीकडे जाणारा रस्ता आहे, या रस्त्याला सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. एकंदरीतच इकडे वर्धाकडे जाणारा मार्ग आहे, हा सुद्धा या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. विशेष मोर्चा यासाठी काढण्यात आला आहे की बांगलादेशामध्ये जे हिंदूवर जो अन्याय अत्याचार होत आहे त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. नागपूरमधून मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी जे नागरिक आहे ते या मोर्चामध्ये सहभाग झालेले आहे. भगवे झेंडे हातात घेऊन जे आहे या ठिकाणी सगळे नागरिक या मोर्चामध्ये आलेले आहे. आम्ही तुम्हाला बघू शकता काही एक म्हणजे पंचशीलचा झेंडा घेऊन सुद्धा एक युवक या ठिकाणी आलेला आहे, तो सुद्धा निषेध करत आहे. काय सांगेल, कुठून आले?
नागपुर से.
नागपुर से. क्या नाम है?
सुमित साहू.
साहू, पंचशील का ध्वज लेकर आए हैं?
हाँ, मोर्चा लेके.
मोर्चा लेके, कंधे पे पंचशील का ध्वज है.
हाँ हाँ, मोर्चा लेके.
काय के लिए आए यहाँ पर?
हिंदुस्तान का जल्दी से हो.
क्या?
हिंदुस्तान का जल्दी से होए.
हाँ. क्या होना चाहिए?
हमला हो रहा है उधर.
किधर हो रहा हमला?
हाँ, हिंदुस्तान में हमला हो रहा है.
अच्छा, कहाँ पे? हिंदुस्तान में कहाँ पे हो रहा है? किसके ऊपर में हो रहा है?
मोर्चा लेके जो जहाँ आए हैं हम लोग नागपुर से, उधर हमला हो रहा है मोर्चा लेके.
अच्छा, ये नीली टोपी, जय भीम की भी टोपी पहन के आए आप?
हाँ हाँ.
हमेशा पहनते?
नहीं, अभी पहली बार.
मोर्चा में है इसलिए पहने.
हाँ हाँ हाँ, मोर्चा ने.
नक्कीच हे तर नक्कीच आपण आता ह्या मोर्चामध्ये सामील झालेल्या कार्यकर्त्यांचा आपण तुम्ही ऐकलेला आहे. खांद्यावर पंचशीलचा ध्वज आहे आणि डोक्यामध्ये निळी टोपी आहे, पण त्याला या संदर्भात काही माहीत नाही आहे नेमका हा मोर्चा कशासाठी काढण्यात आलेला आहे. तर आपण आणखी मी तुम्हाला दाखवतो बघा, मोठ्या प्रमाणात जे हे जे भगवे ध्वज जे आहे या ठिकाणी आपल्याला कार्यकर्त्यांकडून हातामध्ये दिसत आहे आणि निषेध करण्यात आला आहे. म्हणजे बांगलादेशमध्ये जे हिंदूवर अन्याय अत्याचार झाले त्याचा निषेध जो आहे या नागपूरमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे, होत आहे. या विराटी चौकामध्ये खास करून हा निषेध या ठिकाणी आपण बघतो आहे. आम्ही तुम्हाला WH न्यूजच्या माध्यमातून दाखवत आहोत. कार्यकर्ता, आणखी कार्यकर्ता, या एक कार्यकर्ता आपल्याला दिसून येत आहे.
जय श्री राम.
कुठून आलात? कुठून आलात? कहाँ से आए?
हम लोग कलमना से आए हैं।
कलमना से आए.
ये हमारे सब भाई हैं.
ये भाई लोग आए, सब लोग. ये देखो, ये जय श्रीरामाचे नारे लावा. क्यों आए यहाँ पर आप?
हमारे हिंदू भाइयों पर जो अत्याचार हो रहा है बांग्लादेश में, हम उसके खिलाफ मोर्चा लेके आए हैं.
अच्छा,
अगर बांग्लादेश अभी नहीं सुधरता है, हमारे हिंदू भाइयों की सेफ्टी नहीं होती है, तो हम इससे भव्य मोर्चा भी निकालने के लिए तैयार हैं.
नक्कीच नक्कीच. बांगला देशामध्ये जे हिंदू राहतात त्यांच्यावर तिथे अन्याय अत्याचार होत आहे, म्हणूनच नागपूरच्या संविधान चौकामध्ये जो आहे हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. म्हणजे या मोर्चामध्ये जे आहे आणखी मी तुम्हाला दाखवेल, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असे सगळ्या जातीचे लोक या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे. या ठिकाणी काही शीख बांधव सुद्धा या ठिकाणी दिसून येत आहे. आपण बघू शकता, हे शीख बांधव या ठिकाणी या मोर्चामध्ये आलेले आहे. थोडं आपण शीख बांधवांना सुद्धा या ठिकाणी विचारू. शीख बांधवांना, खास करून शीख बांधवांना आम्ही विचारू. भाजी, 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 नमस्ते. काही शीख बांधव सुद्धा आपल्या सोबत आहे, या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. काय साहेब भाजी?
मेरा नाम गुरमीत सिंह बावरी है. ये जो अभी विरोध प्रदर्शन हो रहा है हमारा बांग्लादेश में जो हमारे हिंदू भाइयों के ऊपर कत्लेआम हो रहा है, उसका हम निषेध है, बहुत कट्टरपंथा से आज विरोध कर रहे हैं. अगर बांग्लादेशी अगर अभी नहीं सुधरे तो उसका एक एक बात का बदला लेने की एकदम शक्ति अभी हिंदुओं में जाग चुकी है.
मतलब क्या भारत के हिंदू लेंगे?
भारत के हिंदुओं का कहना है कि हमारे जो बांग्लादेश में जो भाइयों के ऊपर अत्याचार हो रहा है, कानून ने उनको सहायता करना चाहिए, क्योंकि देश सबसे बड़ा है. अगर आप
बोलिए.
बांग्लादेश अगर ये इसको नहीं संभाल पाएगा तो हमारे को तो हमारे भाइयों की सुरक्षा के लिए कुछ ना कुछ कदम उठाएंगे. अभी ये थोड़ा सा परिणाम है, अगर बांग्लादेशी इसको नहीं कर पाया तो फिर उसका परिणाम उसको भुगतने के लिए तैयार रहना पड़ेगा. हमारे नरेंद्र मोदी साहब ने जब गुरु ग्रंथ साहब की वहाँ पे बेअदबी हुई थी बांग्लादेश में, तो गुरु ग्रंथ साहब को सम्मानपूर्वक इंडिया में लाए थे. हम उसको बहुत बहुत पवित्र मानते हैं. जब गुरु ग्रंथ साहब को नरेंद्र मोदी वापसी ला सकते हैं तो 2 मिनट में बांग्लादेश को उसकी औकात बता सकते हैं. इसलिए बांग्लादेश सरकार ने हिंदुओं की रक्षा के लिए कुछ ना कुछ कदम उठाना चाहिए.
नक्कीच, हिंदुओं की रक्षा के लिए कदम उठाना चाहिए, कोई भी समाज को हो, मगर उनके ऊपर में अन्याय अत्याचार भी नहीं होना चाहिए. और भी हम जाएंगे, मोहब्बत सिंह एक तुली साहब थोड़ा दिख रहे हैं, उनसे भी जानेंगे, क्योंकि इस मोर्चा में जो है सभी लोग पंजाबी लोग भी शामिल हुए हैं. तुली साहब जो है, सर नमस्ते.
नमस्कार जी.
क्या बताएंगे, आज वेराइटी चौक में जो है सभी समाज के लोग आए हैं और खास करके बांग्लादेश में जो हिंदुओं के ऊपर में अन्याय अत्याचार हो रहा है, उनके खिलाफ में नागपुर में रोष पैदा हो रहा है, क्या लगता है आपको?
हाँ जी.
इस संदर्भ में आप क्या बताओगे?
इस संदर्भ में यही बताएंगे, एक है तो सेफ है। और ये जो बांग्लादेशी लोग कर रहे हैं ये बहुत ही गलत तरीका है और इसका हम निषेध करते हैं। और मोदी जी को बोल के हमने एक दिन लगता है कि बांग्लादेश को साफ करने में, बांग्लादेश कैसा बना है, क्या इतिहास है, उसमें देखना चाहिए। हिंदुस्तान ने कितने उपकार किए।
क्या मोदी जी कर सकते हैं ऐसा?
हाँ जी,
मोदी जी एक दिन में साफ कर सकते हैं?
नहीं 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 भैया, मैंने ये नहीं बोला मोदी जी के हमने डेपुटेशन दिया है कि आप इसमें इंटरवेन करें और ये इस मसले को हल करें।
हाँ, नहीं, कोई भी देश में यदि मामला किसी समाज के ऊपर में जो अन्याय अत्याचार होता है तो ये इनों के ऊपर में मामला जा सकता है इंटरनेशनल लेवल पे, उसकी बात होना चाहिए कि हमारे समाज में बांग्लादेश में जो भी हो रहा है, तो मोदी जी भी इसके ऊपर में मतलब आएंगे, मोदी जी कहेंगे, बताएंगे ना, सरकार अपनी सरकार।
देखिए, अपनी सरकार है, हमने अभी मोर्चा किया है विश्व हिंदू परिषद के उससे, हम ये पूरा वर्ल्ड में ये देखेगा और पूरे हिंदुस्तान के अंदर ये चालू है सब, तो इस चीज़ में प्रॉपर सरकार एक्शन लेगी।
नक्कीच नक्कीच. तर हे होते मोहब्बत सिंग तुली. सर्वच पक्षाचे जे म्हणजे धर्माचे लोक या मोर्चामध्ये सामील झालेले आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये आमदार प्रवीण भाऊ आले. आमदार प्रवीण भाऊ, प्रवीण भाऊ काय सांगाल, मोठ्या प्रमाणात थोडं बोलावं लागेल. आज मोठ्या प्रमाणात आहे बांगलादेशमध्ये हिंदूवर अन्याय अत्याचार झाला, त्या संदर्भात सगळ्या जाती धर्माचे लोक
हिंदू सहिष्णू होता, पण असा अत्याचार आम्ही सहन करणार नाही.
बिलकुल
जर भारतात सर्व धर्मीय सुरक्षित आहेत तर सर्व हिंदूंची इच्छा आहे की इतरही देशात ते सुरक्षित असावेत. ज्या बांगलादेशाला भारतामध्ये स्वातंत्र्य मिळालं तिथे जर हिंदू अडचणीत असतील तर फार खेदजनक गोष्ट आहे. इस्कॉन सारख्या शांतप्रिय संस्थेवर अन्याय होत असेल ते दुःखजनक आहे, त्याचा निषेध. आणि आता हिंदूंवर अत्याचार झाला तर आम्ही सहन करणार नाही हे सांगण्याकरता हा मोर्चा.
नक्की आपली मागणी सुद्धा आहे अखंड भारताची, अखंड भारत.
तो वेगळा विषय आहे, पण जो आम्ही हिंदूंवरचा अन्याय अत्याचार सहन करणार नाही, आमच्या महिला भगिनी आई बहिणींवरचा अत्याचार सहन करणार नाही. आज हा फक्त मोर्चा आहे, हे जर थांबलं नाही त्याचं पुढचं पाऊल आम्ही उचलू.
नक्कीच हे होते आमदार प्रवीण भाऊ दटके होते. त्यांनी सांगितले की जे बांगलादेशामध्ये जे हिंदूवर अन्याय अत्याचार होतात ते थांबायला पाहिजे. खरोखरच आहे, कुठल्याही समाजाचं असो की ज्या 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 देशामध्ये अल्पसंख्याक असतील त्या अल्पसंख्याकावर जो आहे अन्याय अत्याचार घडला नाही पाहिजे. भारतामध्ये सगळ्या 6,500 जाती आहेत, सगळ्या 6,500 जाती इथे चांगल्या राहतात, पण मात्र इतर देशामध्ये अल्पसंख्याक जातीवर तो अन्याय होताना दिसतो आहे. म्हणूनच भारतामध्ये खास करून या बांगलादेशामध्ये जे काही हिंदू अन्याय अत्याचार होतो त्याच्या विरोधामध्ये बांगलादेश बांगलादेशाच्या विरोधात जे आहे भारतामध्ये विरोध होताना दिसत आहे. आपण कुठून आलेत?
मी नागपूरचेच आहे.
बरं बरं, काय सांगाल, काय सांगाल?
हे जे बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूंवर अत्याचार होत आहे त्याच्या विरोधमध्ये आम्ही ना सकल हिंदू समाज, याच्यामध्ये जैन, बौद्ध आणि सिख आणि जे हिंदू भाई आहे, मराठी आहे, सगळे आम्ही हिंदू आहोत. फक्त ते दुसरे हिरवे झेंडेवाले आहे ते आम्हाला नाही चालत सध्या.
ते पण देशाचे रहिवासीच आहे ना, आपल्या देशात जन्माला.
नाही, देशाचे रहिवासी आहे पण ते आमच्यावरती अत्याचार करतात. जिथे त्यांची संख्या थोडीशी वाढली त्यांचे अत्याचार सुरू. आमच्या गल्लीमध्ये त्यांचे दोन घर आहे, ते चांगल्या आणि पद्धतीने जगू शकते. पण आम्ही त्यांच्या गल्लीतले त्यांचे जर एरिया असेल तिथे आमचे अगर त्यांचे अगर 10 घर असेल, आमच्या एक हिंदूच्या घर असेल.
आपल्या भारतामध्ये पण असं आहे का मग जे बांगलादेशमध्ये जे होत आहे अल्पसंख्याक,
हो हो, भारतामध्ये का नागपूरमध्ये छोटे छोटे बांगलादेश तयार होत आहे. हसनबाग, हंसापुरी, मोमिनपुरा, इथे छोटे छोटे गल्लीमध्ये छोटे छोटे बांगलादेश तयार होत आहे. तुम्ही जाऊन पहा, तिची निगराणी करा, तेव्हा तुम्हाला माहिती पडेल.
पण आपण भारतामध्ये जर बघितलं तर आपण बहुसंख्याक आहोत हिंदू, जवळपास 140 करोड मध्ये जे बघितलं
हा, बहुसंख्यक आहे. बघा, हिंदू जो आहे ना सेक्युलर आहे, धर्मनिरपेक्ष आहे. बहुसंख्यक असल्यामुळे तो कसा आहे ना अहिंसावादी आहे, अहिंसक आहे. आमच्या हिंदू
नाही ना, अहिंसकच माझं म्हणणं ते नाही आहे की आपण 140 करोड मध्ये 120 संख्या आपली आहे, देशामध्ये प्रधानमंत्री आपले आहे, देशामध्ये सगळी गृह मंत्रालय आपलं आहे, असं असतानाही मग आपण का बरं एकदम अनसेफ असल्यासारखं बोलतो?
बघा, आमच्या हिंदूंना जातीमध्ये वाटलं गेलं आहे पहिले तर ते आहे. जातीमुळे काय आमच्या हिंदूंमध्ये एकता नाही आहे. जर आमच्या हिंदूंना कोणत्या
आज तर सगळेच जमा झाले ना, सगळे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई. काल मुस्लिमांनी सुद्धा या घटनेचा विरोध केलेला आहे ताजबागमध्ये, खास करून मुस्लिमांनी विरोध केलेला आहे. मग तुम्ही कसं काय म्हणता की या ठिकाणी आपण
इथे कोणी मुस्लिम लोक नाही आले आहे ना, तुम्ही दाखवा मला कोणी मुस्लिम आला असेल तर आमच्या किती लोक
काल मोठा विरोध केला आहे. प्यारे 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 खान जे आहे, प्यारे खाननी खास करून त्या सगळ्या मुस्लिमांनी तिथे विरोध केला बांगलादेशच्या घटनेचा.
बांगलादेशच्या घटनेच्या ते तुम्ही चॅनलवर दाखवा ना पहिले आम्हाला. आम्हाला नाही माहित कोणताच मुसलमान तो देशभक्त नाही आहे.
आज पेपरला सुद्धा बातम्या आलेल्या आहे, पेपरला बातम्या सुद्धा आलेल्या आहे.
हा, पेपरला बातम्या आल्या असेल, पण ते जेव्हा ते बोलतात ना तेव्हा एक होतात. जेव्हा त्यांच्याकडे जेव्हा आमचा झगडा होतो तर ते सर्व एक होऊन जातात. पण आमचे
तुम्ही म्हणता मुसलमान देशभक्त नाही, अशफाकुल्ला खानचं नाव तुम्ही ऐकलंय का?
ते भारत माता की जय वंदे मातरम नाही म्हणत तर कसे देशभक्त होणार?
स्वतंत्र देशासाठी लढले आहे ते, स्वातंत्र्यासाठी लढलेले अनेक मुस्लिम.
ते देशासाठी लढले, हा लढले असेल ना, मी नाही म्हणत. ते काही मुस्लिम पहिले जे चांगले पण होते, जसं अब्दुल कलाम आझाद आहे.
देशाचे राष्ट्रपती अब्दुल कलाम नाव आहे.
हा हा हो, त्यांचा विरोध नाही करताय ना तुम्ही. तुम्ही देशभक्त आहे ना, तुम्ही जय जय श्रीराम म्हणा, चला वंदे मातरम म्हणा.
भारत माता की जय म्हणा.
भारतीय भारतीय
अगर तुम्ही पिक्चर बघायला जाता आजच्या तारीखमध्ये तर तिथे राष्ट्रगान पाहिले होते, तिथं मुस्लिम लोक सीटवर बसले राहते, मी पाहतो उभे नाही होते राष्ट्रगानसाठी. हे कोणता विरोध आहे त्यांचा?
काही भाऊ, काही अपवाद जर सोडला, जर दोन लोक खराब असले तर आपण त्याला पुऱ्या समाजाला दोष देऊ शकत नाही आणि प्रत्येक समाजामध्ये त्या गोष्टी
म्हणजे ना दोन लोक नाही, आम्ही बघा, आम्हाला कोणत्या समाजासोबत भांडण करायचे नाही आहे. आम्ही आपल्या हिंदूंना एक करत आहोत. हे आमचे जे मोर्चा आहे ते आमच्या सकल हिंदू समाजला एक करण्याच्यासाठी आहे. आम्ही त्यांच्या विरोध याच्यासाठी करत आहे कारण ते एकही शब्द त्यांच्या विरोधात बोलत नाही आहे. ते जर बोलेल, ते जर आंदोलन करेल की बांगलादेशमध्ये जे होत आहे ते गलत आहे.
काल केलं साहेब, ताजबागला मोठं आंदोलन केलं आहे.
हा, ताजबागला केलं ना, बाकी पण एरिया आहे ना, तिथे पण केले पाहिजे ना, बाकी पण एरिया आहे.
नक्कीच म्हणजे भारतामध्ये जे आहे सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी जे बांगलादेशमध्ये होत आहे सगळ्या लोकांनी विरोध केला पाहिजे असंच दादाचं काय नाव तुमचं?
कमलेश टैकर, कमलेश टैकर.
हा, कमलेश जयकर दादाचं म्हणणं आहे. नक्कीच भारत हा देश सेक्युलर देश आहे आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना समान अधिकार या ठिकाणी आहे आणि आपापल्या धर्मानुसार वागण्याची सुद्धा मुभा आहे. पण बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक आहे, हिंदू आहे, त्या हिंदूवर तिथे अन्याय अत्याचार होत आहे, त्याचा विरोध म्हणून नागपूरच्या वेराटी चौकामध्ये मोठ्या प्रमाणात विरोध आहे. काका नमस्कार. काका तुम्ही बोला, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव जयंत कुलकर्णी.
अच्छा, कुलकर्णी, नमस्कार. नमस्कार.
मराठी की हिंदी?
मराठी बोलू शकता आपण, कुलकर्णी मराठी. मराठी.
मला असं वाटतं की बांगलादेशात ज्या पद्धतीने बांगलादेशातील हिंदूंवर त्यांनी अत्याचार चालू केला, बांगलादेशामध्ये खरं तर बांगलादेशाला स्वतंत्र करण्यामध्ये भारतीय समाज, हिंदू समाजाने मोठा प्रयत्न केला. एक प्रकारे पाकिस्तान,
स्वातंत्र्यासाठी सगळे समाजाने प्रयत्न केला, मुस्लिमही त्यामध्ये होते.
एक मिनिट, भारतीय म्हणजे हिंदू मुसलमान सगळे आले, पण बांगलादेशामध्ये त्यांनी भारतीय म्हणून ज्यांच्यावर अत्याचार केला ते सगळे हिंदू निघाले.
आले आले.
त्यामुळे आता भारतीय म्हणून जगामध्ये हिंदू म्हणून भारतीय ओळख होते. या अनुषंगाने हिंदू समाजाने हे लक्षात ठेवावं, भारतातला प्रत्येक माणूस हा हिंदू आहे, तो मुसलमान, हिंदू, शीख, जैन असला तरी यासाठी आपण याच्यापुढे CAA आणि NRC साठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून बांगलादेशातल्या लोकांना बाहेर काढलं पाहिजे आणि तरी त्याच वेळी त्या लोकांना जाणीव होईल आपल्या घरामध्ये अन्याय आहे, त्यांनी केला तर त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे.
अखंड भारताचं सुद्धा एक स्वप्न आहे की
अखंड भारताचं स्वप्न जरी तयार करायचं असलं तरी सुद्धा ज्या पद्धतीने मुसलमानांमध्ये त्यांच्या धर्मापेक्षा इतर श्रेष्ठ नाही, हा एक धोकाचा प्रयत्न आहे. कालांतराने 50 वर्षापूर्वी शक्य होतं. जगात बदललेली आज जागतिक परिस्थितीमध्ये अखंड भारत हे स्वप्न राहील, कारण त्या लोकांमध्ये त्यांना देशापेक्षा धर्म मोठा वाटतो. जोपर्यंत ही भावना मुसलमान समाजामध्ये आहे तोपर्यंत अखंड भारताचं स्वप्न साकार होताना अडचणी. समान नागरिक कायदा, हलाला वगैरे सगळं करायला तयार असतील तरच आम्ही अखंड भारत.
भारतामध्ये जेवढे समाज आहे ते भारतीय संविधानाने त्यांना सगळ्यांना अधिकार दिलेला आहे. आपल्या धर्मानुसार तुम्ही जगू शकता, वागू शकता, राहू शकता.
आपल्या धर्मानुसार वागायला अधिकार आहे, पण जेंडर इश्यू मध्ये जेंडर इक्वॅलिटी, समानता याच्यासाठी धार्मिक कायद्यांचा आधार घेऊन समाजामधली विषमता यापुढे या देशात चालणार नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे.
भारतामध्ये जवळपास किती जाती असतील माहित आहे तुम्हाला?
किती जाती असो, सगळ्या असो, सगळ्यांना आज किती जाती, 6,500 जाती आहेत, 6,500 जाती आहेत, मोठे पंथ मोठे आहेत, इव्हन मुसलमानांच्या जगात नाही तेवढे.
पण तरी पण वादविवाद भारतामध्ये आहे का?
गंमत अशी आहे, प्रत्येक मनुष्यामध्ये विविधता ही असते. आम्ही जगा आणि जगू द्या या तत्वाने हा सनातन धर्म वाढलाय. त्यामुळे तुमचं मताचं माझं मत, संवाद, सुसंवाद आणि समन्वय ही भारतीय परंपरा आहे.
तुम्हाला असं वाटतंय का की सगळे जे भारतामध्ये जेवढे लोक राहणारे आहे ते सनातन धर्माच्याच नुसार वागायला पाहिजे?
सगळे सनातन धर्माचा वागला एवढंच माझं म्हणणं आहे की स्वातंत्र्य, समता, बंधुता ही डॉक्टर आंबेडकरांनी आम्हाला दिली आहे.
दिली आहे.
आम्ही एकमेकाचा आदर करायला शिकलं पाहिजे, आम्ही सन्मान करायला शिकलं पाहिजे.
असं वाटत नाही का तुम्हाला आपल्या देशामध्ये आदर सन्मान नाही आहे?
गंमत अशी झाली आहे, हजारो वर्षाचा हा धर्म या देशाचा इतिहास आहे. काही चुका झाल्या, काही लोकांना फायदा मिळाला, त्या गोष्टी का झाल्या याचं रिझनिंग होत नाही, आपण समजून सांगत नाही आणि प्रत्येक जण टोकावर जातो. संवाद जर का सुरू झाला, आज ज्या पद्धतीने काही लोक जय भीम आले आहेत, आज ज्या पद्धतीने समाजात करतं, किंवा जितेंद्र मंडल जे पाकिस्तानात गेले होते, ज्यांना बाबासाहेबांनी सांगितलं होतं जाऊ नका, ते मुस्लिम बरोबर गेले, त्यांना पुन्हा इथे यावं लागलं आणि या देशात कलकत्त्यात त्यांचं देहावसान झालं. पाकिस्ताननी सगळ्या हिंदूंना येताना अनुसूचित जाती जमातीला येऊ नाही दिलं, त्यामुळे त्या समाजाला तिथे अन्याय होतोय. आणि हा मुद्दा
फाडणीला सुद्धा बाबासाहेबांचा विरोधच होता फाडणीला, पण त्यावेळेस हिंदूंनी सपोर्ट केला.
तेच म्हणतो. आणि उलट खरं बाबासाहेबांनी जे थॉट ऑफ पाकिस्तान दिलंय हे पुस्तक प्रत्येकाने वाचावं, घराघरामध्ये हे पुस्तक ठेवावं. मुसलमान समाजाशी आमचा विरोध नाही, मुसलमान प्रवृत्तीशी आमचा संघर्ष आहे.
क्या बात, बरोबर आहे ना? नाही नाही, तो प्रवृत्ती प्रत्येक समाजामध्ये असते, असं नाही की मुसलमान समाजामध्ये आहे.
नाही, आणि आमचं हे म्हणणं आहे की त्यांच्या समाजामध्ये ज्याप्रमाणे आमच्यामध्ये अस्पृश्यता होती, आम्ही ती ठेवली, पण आज कायदा खेळी केला, कोणी पाळत असेल तर त्याला शिक्षा आहे.
प्रत्येक नाही नाही, मुद्दा तोच आहे सर की प्रवृत्ती जी आहे, वाईट प्रवृत्ती म्हणा, चांगली प्रवृत्ती, हे प्रत्येक समाजामध्ये आजही आहे, पुढे राहील. आणि ते प्रवृत्ती आपल्याला कुठेतरी चांगली सुधारली पाहिजे, यासाठी आपले प्रयत्न राहील.
आणि लोकशाही व्यवस्थेत आपल्याजवळ कायदाच हा शेवटचा अवलंब असल्यामुळे आपण जशी अस्पृश्यता घालवली तशी सुद्धा मुसलमान समाजाने त्यांच्या धार्मिक बाबी पाळाव्या, पण असमानतेच्या करू नये, स्त्रियांना अधिकार मिळावा.
हा
आमच्या सुद्धा हिंदू समाजात 50 वर्षापूर्वी महिलांना अधिकार नव्हता.
हा नव्हता.
डॉक्टर बाबासाहेबांनी सगळ्या महिलांसाठी अधिकार दिला, तो त्यांना का नाही, हा माझा प्रश्न आहे.
माझा प्रश्न हा आहे मुसलमान समाजाला की बाबासाहेब आंबेडकरांनी जर का जेंडर इक्वॅलिटी केलं आहे तर तुमच्या याच्यामध्ये तुम्ही का द्यायला तयार नाही? तुमच्या अटीशर्तीवर मान्य आहे, पण चर्चा तर करा.
नाही, पण ते नाही, नाही, आपण बाबासाहेबांनी जे महिलांना अधिकार दिले, आपण त्याचा पुरेपूर आपण फायदा घेतो आणि संविधानामध्ये ते आहेच की ज्यांना ज्यांना ज्या ज्या तुमच्या रूढी परंपरानुसार तुम्हाला जसं वागायचं आहे तसं तुम्ही वागा. आता आपण वागतो ते
तसं वागा नाही, नियमाने वागा.
नियमाने नाही, नाही, रूढी परंपरेनुसारच जे आपल्या हिंदूचे नियम आहे आपण पाळतो.
<laughs> नाही
मुसलमानांनी मुसलमानाचे पाळावे, बौद्धांनी बौद्धांचे पाळावे.
नाही, याच्यातली अडचण हीच आहे, आमच्या रूढी या दुसऱ्यासाठी त्रासदायक नाही, त्या आम्ही पाळू शकतो. सब्जेक्टिव्ह आहे प्रत्येक गोष्ट, इक्वेलिटी सुद्धा सब्जेक्टिव्ह आहे, म्हणून आरक्षण आलं, नाही तर नसतं आलं. सब्जेक्टिव्ह आहे म्हणजे समानता आहे, पण जो मागे आहे त्याला प्राधान्य.
काय वाटतं तुम्हाला या भारतामध्ये समानता राहील?
समानता कधीच नसते, निसर्गात विषमता आहे, निसर्गात विषमता आहे.
नाही, संविधानामध्ये समानता दिलेली आहे ना.
संविधानच असेल. गंमत कशी आहे, आपल्या चार घरात चार भावांमध्ये चार असतो आपण, आपण मोठा नाही. संविधानात समानता आहे, व्यवहारात का नाही होत? कारण तुमचा व्यवसाय अलग आहे, माझा व्यवसाय अलग आहे. आणि निसर्गामध्ये विविधता आहे. निसर्गात गोड फळ आहे तसा कडू पण फळ आहे. भाजी कोबीची आहे, कारल्याची पण आहे.
पण सर, कुलकर्णी सर, मला एक सांगा, खरोखर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाच्या संदर्भात तुमचं काय मत आहे? म्हणजे
माझं म्हणणं एवढंच आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये त्या त्या संदर्भात त्या त्या काळात त्याचा उपयोग केला पाहिजे. माझं स्पष्ट मत आहे, बाबासाहेबांनी स्वातंत्र्यापूर्वी हिंदू समाजामधल्या चुकीच्या रीतीसाठी त्यांनी प्रहार केले, जबरदस्त प्रहार केले. त्यांनी हिंदू समाज जागा झाला. त्या होणार होता 2005 लागले, 55 वर्ष लागले संविधान पूर्णपणे लागू व्हायला. 2005 मध्ये स्त्रियांना कायदा मिळाला, तर मुसलमान समाजाला येऊ, पंडित नेहरू म्हणत होते मुसलमान समाजाला वेळ द्या.
बाबासाहेब हिंदू कोड बिलच्या विरोध सुद्धा झाला.
हे बघ गंमत, मी काय म्हणतो, विरोध होणं ही लोकशाहीची परंपरा आहे. विरोध हा झाल्यामुळेच लोकांना समजलं की काय चूक आहे. आज आम्ही काय विरोध करतो? चुकीसाठी विरोध करतो, चांगलं व्हावं म्हणून विरोध करतो. विरोधा विरोधासाठी नसतो. विरोधातून संवाद, सुसंवाद, समन्वय निघेल, हा भारत निघेल. जगामध्ये जागतिक स्तरावर सनातन धर्म आम्ही म्हणत नाही, पण माझं म्हणणं आहे भारतीय धर्माची संस्कृती, भारतीय संस्कृती म्हणजे जगा आणि जगू द्या, जगा आणि जगू द्या होतं.
भारतीय धर्म क्या बात है, मस्त, खूप छान, बिलकुल बिलकुल
आम्ही तुम्हाला जगायला जागा दिली, तुम्ही आमचं जीवन आता उद्ध्वस्त करताय, म्हणून आम्ही संघर्ष करतो. हा माझा मत.
नाही, नक्कीच कुलकर्णी साहेब आहेत, त्यांनी एकदम अत्यंत मोलाचं या ठिकाणी म्हणजे मार्गदर्शन केलं आहे. जगा आणि जगू द्या. आणि भारतीय संविधान जे लिहिलं बाबासाहेब आंबेडकरांनी, हे सर्वांसाठी लिहिलेलं आहे, एका जातीसाठी संविधान नाही आहे. ते मग अडाणी अंबानी असो की गरीब व्यक्ती असो.
आम्ही सोयीसाठी केल्या, अल्पसंख्यांच्या सोयीसाठी काही गोष्टी केल्या म्हणून तो त्याचा हक्क नाही, ती सोय आहे. सोय आणि हक्क, हक्क एकच आहे. तुम्ही बरोबर आहात, तुम्ही माणूस आहे, मी माणूस आहे, एवढाच माझा हक्क आहे. माझी सोय हा माझा अधिकार नाही, ती सोय आहे. आपल्या इथे सोयीला अधिकार, अपवादाला नियम बनवायचा प्रयत्न झाला म्हणून हा
नाही, आता बघा सत्ता आपली आहे, म्हणजे हिंदूचीच म्हणायची. आता आपण या देशावर राज्य प्रधानमंत्री मोदीजी आहे,
नाही नाही सत्ता ही भारतीयांची आहे, सत्ता ही भारतीयांची.
भारतीयांची म्हणता येईल आपल्याला.
हो
तर आपण या भारतीयांच्या सत्तेमध्ये असे काही आपण अमेंडमेंट किंवा कायदे करू शकतो ना की जे काही भारतासाठी घातक असतील त्या त्या ते कायदे, नवीन कायदे करता येईल ना.
हो ना, मग चालू आहे ना ते एका चालूच आहे. आज वक्फ बोर्ड असो,
तर असं काय करायला पाहिजे केंद्र सरकारने?
एक साधी CAA NRC कायदा जो झाला, चुकून आम्ही मुसलमानांना आम्ही सांगितलं खरा कायदा करताना आपल्याच देशातले राजकारणासाठी अलग आले, तुम्ही CAA NRC कायदा होऊ द्या, प्रत्येकाची आयडेंटिटी होऊ द्या, NRC होऊ द्या, जे नाही ते जातील, आपण ठेवून घेऊ त्यांना, पण एकदा वाहू तरी त्यांना की तुम्ही बाहेरून आला, मी चूक केली, चुकीचं त्यांना प्रायश्चित्त वाईट. आम्हाला कोणाचंही मंदिर मस्जिद उद्ध्वस्त करायचं नाहीये, तुम्ही केलेल्या चुकांचं प्रायश्चित्त घ्या, या समोर बोर्ड लावा की ही आम्ही बाबरांनी मस्जिद पाडली आणि त्याच्यामुळे आम्ही केलं, आम्हाला मान्य आहे, आम्ही तुमची मस्जिद नाही उद्ध्वस्त करणार, पण तुम्ही आपली चुकीची कबुली द्या. ज्याप्रमाणे हिंदू समाजाने डॉक्टर बाबासाहेबांचं आंबेडकरांचं ऐकलं, पश्चाताप केला, अस्पृश्यता घालवली, मंदिरामध्ये आता दलित पुजारी ठेवतात, बुद्धांच्या भिक्षूंचा सन्मान करतात, हा सन्मान जसा वाढेल आम्ही मौलवीचा
दलित पुजारी कुठे दिसला नाही अजून.
नाही. दलित फार गंमत आहे, एकदा तुम्ही पुजारी, एकदा तुम्ही हिंदू सनातन झाला, पुजारी झाला की जात जाते. तुमच्या डोक्यातून ब्राह्मण म्हणजे पुजारी जात काढून टाका. एकदा पुजारी झाला की तो पुजारी, योगी झाला की योगी, संत झाला की संत, मग तो चोखामेळा असो की ज्ञानेश्वर असो, एकच आहे ज्ञानेश्वर.
तुमच्यामध्ये बिलकुल व्हायला पाहिजे, सगळ्या समाजांना हे नेतृत्व मिळालं पाहिजे. पूजा मंदिरात पुजारी सगळ्या समाजाचे असायला पाहिजे, तरी ब्राह्मणच
बिलकुल बिलकुल. मी तामिळनाडू सरकारचं अभिनंदन करीन, त्यांनी तिथल्या मंदिरात सगळ्यांना पुजारी म्हणून नेमलं. माझं हे म्हणणं आहे, तुमच्या मनात किंतु तुम्हाला पुजारी व्हायचं आहे, तुम्ही तयारी करा, तुम्ही त्यांचे शिक्षण घ्या, प्रशिक्षण घ्या. तुम्हाला कुठल्याही जातीचा असो, त्याला जे व्हायचं तेव्हा, तुम्हाला कलेक्टरला कोणी परवानगी देत नाही. तुम्हाला पुजारी व्हायचं आहे, शिक्षण घ्या, प्रशिक्षणाशिवाय नाही जाऊ शकत.
नक्कीच शिक्षण घ्यावं लागेल आणि शिक्षणच हे तुम्हाला मोठं करते. पुजारी व्हायचं असेल तर तुम्ही पुजारीचं शिक्षण घेऊन तुम्ही मंदिरात पुजारी बनू शकता, असं खुद्द कुलकर्णी साहेब म्हणतात.
तुम्हाला पुजारी,
आता कुलकर्णी म्हटलं तर तुम्ही समजून घ्या. <laughs> मी तुम्हाला
मी डॉक्टर आंबेडकरांच्या संदर्भात म्हणतो, डॉक्टर आंबेडकर म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, आणि हे वाघिणीचं दूध घेऊन तुम्ही राष्ट्रपती व्हा, कलेक्टर व्हा, IPS व्हा, मंदिरातले पुजारी व्हा, संत व्हा, महात्मा व्हा, पण देश एक आहे, माणुसकी आहे, एवढं लक्षात ठेवा.
हा बिलकुल बिलकुल नक्कीच.
आमाशा कोणी खाजवेल आम्ही त्याला सोडणार नाही.
पण बाबासाहेब हे पण म्हणाले की मी प्रथम भारतीय आणि अंततः भारतीय. त्यांनी कुण्या जातीचं नाव नाही घेतलं.
आज डॉक्टर आंबेडकर साहेबांनी या देशावर उपकार केले. त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारला, धम्म स्वीकारला आणि धम्माचं आणि धर्माचं महत्व प्रस्थापित केलं. ज्या पद्धतीने साम्यवादांनी धर्माबद्दल चुकीच्या भावना दिल्या, बाबासाहेबांनी नेपाळमध्ये जाऊन काठमांडूमध्ये जे भाषण दिलंय, साम्यवादाला विरोध केला, त्यामुळे दलित समाजाने या देशामध्ये साम्यवाद क्रांती, सशस्त्र क्रांती बंद केल्या, नक्षलवाद्यांना समर्थन कमी केलं. दलित समाज आणि डॉक्टर आंबेडकरांचं हिंदू समाज जिवंत राहण्यातलं योगदान हे या देशामध्ये दगडावरची काय रेघ आहे, कोणी मिटवू शकत नाही. हिंदू समाजा आलेल्या जागृती सावरकरांनी आंबेडकरांवर चर्चा केली. ठीक आहे, आम्ही नाही शाळेत अक्कल आली, आज आम्हाला अक्कल आली आहे. आम्ही पाया पडू आंबेडकरांच्या, नाव घेऊ आम्ही, पण आमच्या याला या कृतीला कोणी नाटक म्हणू नये, आम्हालाही समजून घ्यावं. आम्ही चुका केल्या, आम्ही चुका केल्या, आम्ही चुका कबूल करायला तयार आहे, पण तुम्ही जर का आम्हाला मान्य नाही दिलं, आम्ही काय करू शकतो?
बिलकुल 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 बिलकुल. नाही, नक्कीच हे मान्य करावं लागेल. कुलकर्णी साहेबांनी जे बोलले ते एकदम आवश्यक आहे. आम्ही चुका केल्या, आम्ही बाबासाहेबांचे पाये पडू, ते सरळ आपल्या डायरेक्ट व्हिडिओच्या माध्यमातून सांगा आणि जे चूक झालेली आहे ते सुद्धा ते कुलकर्णी साहेब कबूल केलेत आहे, पण त्यांना सुद्धा समजून घेणे तेवढंच महत्वाचं आहे असंच कुलकर्णी साहेबांचं म्हणणं आहे. तर बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.